Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharadnaka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking. Vengurla तालुक्यासह शहरात घरोघरी उत्साहपूर्ण वातावरणात श्री गणेशाचं पूजन करण्यात आलं. गणपती शाळेतून गेले दोन दिवस गणपती घरी नेतानाचं चित्र सकाळीही पाहायला मिळालं. भाद्रपद शुद्ध चतुर्थीला घरोघरी गणपतीचं पूजन करण्याची परंपरा आहे. त्यानुसार सात सप्टेंबरला घरोघरी गणपतींचं पूजन करण्यात आलं. गेले दोन महिने या सणाची पूर्वतयारी जोरदार सुरू झाली होती. प्रत्येकजण या उत्सवाची आतुरतेनं वाट पाहत होता. या उत्सवाला प्रारंभ झालाय. पहाटेपासूनच घरोघरी गणपतीच्या प्राणप्रतिष्ठापनेला सुरुवात झाली आहे. आरतीचे सूरही निनादू लागलेत. भजनाच्या माध्यमातून गणेशाची सेवा करण्यासाठी भजन मंडळही सज्ज झाली आहे. सायंकाळपासून ते पहाटेपर्यंत ही भजनं चालणार आहेत. असं हे मंगलमय वातावरण अनंत चतुर्दशीपर्यंत पाहायला मिळणार आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.